नव्हे आता नागपंचमी आल्या, नागपंचमी झाला काय इथे? नागपंचमी म्हणला एक जण मी जिवंत नाग धरणार म्हणला, जिवंत नाग. अरे म्हणलं नको, ऐक माझं, धरणार म्हणला आणि खेळवणार म्हणला नागाला इथं सगळ्यांच्या पुढ्यात. खेळू म्हणलो. मला काय, मला वाटलं की पट्टीचा कनी नाग धरणार असणार. गेला कुठल्या बिळात कनी नाग, असेल नाग तिची बना कनी काळा नुनूच हुडकून बाहेर आणला यानं. अरे याला म्हणतोय, अरे त्याच्याकडे बघ, मला बघून भ्या वाटते. नाही नाही म्हणला, बघ म्हणला, नुसता याचा कसा मुक्का घेतो. खाली जे नागाला ठेवला, नाग आपला फडी काढून उभारल्याला, तो गेला मुक्का घ्यायला. नाग फिरला मागे. हेनं मुक्का घ्यायच्या आधी हेनं जे मुक्का घेतला की नागानं, एका दणक्यात होट काळा निळा झाला. ह्याला नेला उरपाडा करून टाकला तिकडे. होय बाय दवाखान्यात. आणि बांधायचं काय नेमकं? बांध चावलाय नाग भटाला, काय बांधणार? गळा बांधूया, गळा बांधल्या आवळणार. त्यामुळे कनी असं सापा बिपा या नादाला लागू नकोसा. काय साप बीप आला तर एखाद्या कनी ते सर साप धरणारे असते त्यासनी बोलवा, नाहीतर कनी काहीतरी करा खरं ते धरायला एवढा नादाला लागू नका बघा. अनुभव असल्याशिवाय धरायला जाऊ नकोसा, जीवाला मुका लागते. अरे अरे पडतोय वाटते तिची बना, नाहीतर कनी लय अवघड होते बघा. होय, चेष्टवारी नेऊ नका कुठली गोष्ट. ते तर सापाचं इश लय बेकार हो. हा माणूस सुटतच नाही त्यातनं, त्यामुळे कसं जरा जीव तुटतोय. ऐका तिची बना, जीव तोडून सांगितले. बघा बाबा, जमलं पटलं तर घ्या, नाही तर राहू दे.